विचारांवर नियंत्रण मिळवा म्हणजे तुम्हाला आयुष्यावर नियंत्रण मिळवता येईल. आपले विचारच आपलं भविष्य ठरवतात. थोडा मोठ्यांना तुम्ही अनेक वेळा अनेकदा अशा गोष्टी बोलताना ऐकलं असेल, मात्र विचारांवर नियंत्रण मिळवायचं ते कसं? आपल्या मनात दिवसातनं हजारो लाखो विचार येत असतात आणि प्रत्येक विचाराला जर तुम्ही कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलात तर तुमचा संपूर्ण दिवस विचार काय करायचा आहे याच विचारात निघून जाईल. विज्ञानानं एका अशा मशीनचा शोध लावला आहे जी तुमच्या विचारांना मापू शकते, तुमच्या विचारांना ओळखू शकते. कोणती आहे ही मशीन आणि आपल्या विचारांचे असे विविध कोणते प्रकार असतात ज्यांना ओळखून आपण आपल्या विचारांना ओळखू शकतो, विचारांचं मापन करू शकतो आणि जमल्यास आपल्या विचारांना आपण बदलू देखील शकतो. हे सगळं आपण जाणून घेणार आहोत आजच्या संडेच्या रिचार्जमध्ये. नमस्कार, मी आहे मनाली आणि सर्वप्रथम सर्व सबस्क्रायबर्सना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि एक अतिशय उत्तम योगायोग जुळून आलाय की आज गुढीपाडव्याच्याच शुभ मुहूर्तावर आपल्या चॅनलवरती चारशे सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत आणि त्यामुळे आजचा हा एपिसोड अत्यंत स्पेशल असणार आहे. जास्त वेळ न दवडता विषयाला हात घालूया. संदीप नावाचे माझे एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी रिक्वेस्ट केली होती की त्यांना Alpha, beta, gamma या वेव्हजबद्दल, या फ्रिक्वेन्सीजबद्दल पुढचा व्हिडिओ हवा आहे आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्या विचारांच्या फ्रिक्वेन्सीज काय आहेत, त्यांचं मापन कसं करायचं आणि त्यांना बदलायचं कसं. चला सुरू करूया. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण अचेतन मनाच्या शक्तीबद्दल जाणून घेतलं, त्याच्यानंतर आपण Manifestation कसं करतात त्याबद्दल जाणून घेतलं. आता आपण अजून या विषयामध्ये अजून खोलात जात चाललेलो आहोत, त्यामुळे नीट लक्ष केंद्रित करून आता मी पुढे काय सांगणार आहे ना ते ऐका. आपण आजवर ऐकलं असेल की विचारांचं मापन कोण करू शकतं. विचार नेमके आपण पाहू शकत नाही. विचार म्हणजे आपल्याला एक काल्पनिक गोष्ट वाटते, एक एक ॲबस्ट्रॅक्ट गोष्ट वाटते, नाही का? मात्र असं नाहीये मित्रांनो. मला सांगा, जेव्हा टेलिफोनचा शोध लागला तेव्हा याच इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हच्या मदतीनं, याच लहरींच्या मदतीनं आपण दोन व्यक्तींच्या मध्ये कम्युनिकेशन करू शकतो, संवाद साधू शकतो. आपण रेडिओ जेव्हा ऐकतो तेव्हा आपण नक्की काय करतो, या फ्रिक्वेन्सीजवर आपण ट्यून करतो, बरोबर आहे? म्हणजे एखाद्या फ्रिक्वेन्सीवर, एखाद्या लहरीवर जर तुम्ही ट्यून इन केलं, त्या लहरीपर्यंत तुम्ही जर पोचू शकलात, त्या वेव्हपर्यंत पोचलात, तर तुम्ही त्या वेव्हवर जे ज्ञान आहे किंवा जे कम्युनिकेशन आहे त्याला तुम्ही ॲक्सेस करू शकता, त्याला तुम्ही समजून घेऊ शकतात. त्याच पद्धतीनं मला सांगा, आपण जेव्हा विचार करतो तो देखील लहरींमध्येच विचार करतो, म्हणजे आपल्या विचारांच्या देखील लहरी निर्माण होतात, वेव्ज निर्माण होतात आणि या ज्या वेव्ज आहेत या फ्रिक्वेन्सीच्या माध्यमातनं बाहेरच्या जगामध्ये सोडल्या जातात किंवा निर्माण होतात. जेव्हा आपण विचार करतो एखाद्या व्यक्तीबद्दल रागाने, तेव्हा तशाच पद्धतीच्या फ्रिक्वेन्सीज निर्माण होतात आणि या बाहेरच्या जगात पसरवल्या जातात किंवा बाहेर पडतात.
तर आता या ज्या वेव्ज आहेत, म्हणजेच यांना आपण थॉट फ्रिक्वेन्सीज असं म्हणणार आहोत, या थॉट फ्रिक्वेन्सीज ज्या आहेत याचं मापन करणारं एक यंत्र वैज्ञानिकांनी शोधून काढलेलं आहे. या यंत्राचं नाव आहे ई ई जी मशीन, म्हणजेच इलेक्ट्रोएन्सेफॅलोग्राफ मशीन. तर या ई ई जी मशीनने जर ते तुम्ही ई ई जी मशीन स्वतःच्या शरीराला लावलं आणि तेव्हा तुम्ही डोळे बंद करून विचार केलात तर तुम्ही कोणत्या पद्धतीचा विचार करत आहात याचं मापन करता येतं. आता या विचारांच्या पद्धती कोणकोणत्या ते जाणून घेऊया. विचार लहरींचा सगळ्यात पहिला प्रकार म्हणजेच बीटा वेव्स. आता या बीटा वेव्स ज्या असतात यांची फ्रिक्वेन्सी असते तेरा ते तीस हर्ट्स. आता या विचार लहरी कधी निर्माण होतात? जेव्हा तुम्ही सतर्क होऊन, अलर्ट होऊन जेव्हा विचार करत असतात तेव्हा या बीटा लहरी निर्माण होतात. म्हणजे नेमकं कधी? आता आपण एक मॉडर्न माणूस आहोत, ह्युमन बीइंग आहोत, मात्र आपल्या आतला जो आदिमानव आहे तो अजूनही जिवंत आहे. आपल्याला विज्ञानानंच फाईट ऑर फ्लाईट रिस्पॉन्स हा आपल्याला शिकवलेला आहे. म्हणजे काय, जेव्हा समोर एखादं संकट दिसतं तेव्हा त्याच्याशी लढायचं आहे का पळून जायचं आहे, स्वतःचा जीव वाचवायचा आहे, हे आपल्याला इनबिल्ट आपल्यामध्ये ही सिस्टीम आहे, आपल्याला हे शिकवल्या गेलं आहे. तर हा जो फाईट ऑर फ्लाईट रिस्पॉन्स जेव्हा ट्रिगर होतो, जेव्हा तो तुम्हाला वाटतं की त्याचा उपयोग आता आपल्याला करावा लागणार आहे, तेव्हा या बीटा वेव्ज निर्माण होतात. म्हणजेच जेव्हा तुम्ही अत्यंत सतर्क आहात, स्वतःच्या जीवासाठी तुम्ही भीत आहात, स्वतःच्या सर्व्हायवलचा विचार करत आहात, स्वतःच्या टिकाव लागण्याचा विचार करत आहात, तेव्हा या बीटा वेव्ज निर्माण होतात. आता फक्त समोर वाघ दिसला तेव्हाच आपण स्वतःच्या सर्व्हायवलचा विचार करतो का? नाही. आजच्या या मॉडर्न जगात पदोपदी आपल्या मनात असे आपल्या सर्व्हायवलचे, स्वतःचा टिकाव लागेल की नाही असे विचार येत असतात. उदाहरणार्थ, तुम्ही ऑफिसमध्ये एखादं महत्त्वाचं प्रेझेंटेशन देणार आहात, तुमची तयारी तितकीशी झालेली नाहीये आणि समोर सगळा तुमच्या कलिग्सचा ताफा असणार आहे, तुम्हाला खूप कठीण प्रश्न विचारले जाणार आहेत, तेव्हा तुम्हाला जो घाम फुटतो, तुमच्या मनात जे विचार निर्माण होतात त्या विचार लहरी असतात बीटा वेव्स. कारण तेव्हा तुम्ही हाच विचार करत असतात की माझा टिकाव लागेल का इथे, जर माझं प्रेझेंटेशन आज नीट नाही झालं तर कदाचित माझी नोकरी जाईल, मला बोन मला बोनस मिळणार नाही, माझ्याबद्दल माझे कलिग्स काय विचार करतील. हे सगळे विचार तुमच्या सर्व्हायवलशी निगडीतच आहेत, तुमच्या अस्तित्वाशी निगडीत हे सगळे प्रश्न आहेत. त्यामुळे अशा वेळीस जेव्हा आपण स्ट्रेसफुल असतो, आपल्याला अँझायटी वाटत असते, आपल्याला जेव्हा भीती वाटत असते, तेव्हा बीटा वेव्स ट्रिगर होत असतात. आता बीटा वेव्स सतत निर्माण होणं हे आपल्यासाठी चांगलं आहे का? तुम्हाला काय वाटतं?
अगदी उत्तर सरळ आहे की सतत या बीटा वेव्सच्या स्थितीमध्ये जर आपण राहिलो तर आपण सतत स्ट्रेसफुल राहणार, आपण सतत घाबरलेले राहणार आणि ही अवस्था आपल्यासाठी नक्कीच चांगली नाहीये. मग आता नेमक्या विचार लहरी कोणत्या आहेत ज्या आपल्यासाठी खरोखर चांगल्या आहेत? तर एक पाऊल पुढे जाऊया आपण आणि पुढच्या विचार लहरीबद्दल बोलूया आणि त्या आहेत alpha waves. Alpha वेव्सची जी हर्ट्स रेंज आहे ती आहे आठ ते बारा हर्ट्स. आता जेव्हा तुम्ही ऑफिसमधनं घरी येतात, खूप एक स्ट्रेसफुल दिवस गेलेला आहे, मात्र घरी आल्यावर तुम्ही शांतपणे तुमच्या आराम खुर्चीवर पाय वर करून बसतात, छान मस्त बाल्कनीमध्ये बाहेर आकाशाकडे बघतायत, चंद्र बघतायत, तारे बघतायत, तेव्हा तुमच्या मनाला जी शांतता लाभते त्या आहेत alpha waves. तेव्हा तुमचा मेंदू हा अल्फा वेव्समध्ये रूपांतरित झालेला असतो. इतकंच कशाला, जेव्हा तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत, पती पत्नीसोबत जेव्हा तुम्ही बीचवर असतात, समुद्रकिनारी त्यांच्यासोबत बसलेला आहात, समोर तुम्ही सूर्यास्त बघत आहात, पाणी बघताय, समुद्र बघताय, तेव्हा तुमच्या मनाला जी एक शांतता फील होते त्या आहेत alpha waves. त्यावेळेस तुमचा मेंदू हा ध्यानस्थ अवस्थेत असतो का? नाही, तुम्ही नॉर्मलच असतात, मात्र तुमच्या मनातले जे विचार असतात त्यांची गती थोडी मंदावते आणि विचार हे थोडेसे कल्पकरित्या येऊ लागतात. उदाहरणार्थ तुम्हाला समोरचा जो समुद्र आहे तो एखाद्या पसरलेल्या ओढणीसारखा दिसू लागेल, त्याच्यावर चमकणाऱ्या जे छोटे छोटे पार्टिकल्स आपल्याला दिसतात त्याच्यावरची चमक तुम्हाला दिसू लागेल, सूर्यकिरण पाण्यावर पडून पाणी चमकतंय असं आपल्याला वाटायला लागतं, किंवा सूर्यास्त बघताना एखाद्या चित्रकाराने ब्रशच मारलाय आकाशात असे विचार मनात येतात. हे जे कल्पक विचार आहेत ना, ही आहे अल्फा स्टेट. आता ही अल्फा स्टेट जी आहे ही कलाकारांसाठी, क्रिएटिव्हिटीसाठी अत्यंत उत्तम आहे. या स्टेटबद्दल आणि कोणती स्टेट कशासाठी चांगली आहे याबद्दल आपण शेवटी चर्चा करणार आहोत. आता पुढे वळूया आणि जाणून घेऊया पुढच्या विचार लहरींचा प्रकार काय आहे, आणि तो आहे थीटा वेव्स. थीटा वेव्सची रेंज आहे चार ते सात हर्ट्स. आता थीटा वेव्स कधी निर्माण होतात? जेव्हा तुम्ही झोप आणि जागेपण याच्या अगदी बॉर्डरवर असतात ना, तेव्हा थीटा वेव्स तुमच्या मेंदूत निर्माण होतात, तेव्हा तुमचे विचार हे थीटा फ्रिक्वेन्सीवर जातात. जेव्हा तुम्ही आता झोपणार आहात, पूर्णपणे झोप लागलेली नाहीये पण त्या तंद्रीमध्ये आहात, तुम्ही एका गुंगीत गेलेला आहात, तुम्हाला अवतीभोवतीचा विसर पडलाय, मात्र जर कोणी तुम्हाला असं गदागदा हलवून जागं केलं तर तुम्ही पटकन जागेही व्हाल. ही जी एक ध्यानस्थ अवस्था आहे ना, याला आपण थीटा फ्रिक्वेन्सी म्हणतो. जे लोक रेग्युलरली ध्यानधारणा करतात ते देखील या थीटा फ्रिक्वेन्सीला जनरेट करू शकतात, त्यांचे विचार सुद्धा या थीटा वेव्हजमध्ये जातात.
थिटा फ्रिक्वेन्सीमध्ये जातात. तर याचा उपयोग काय, फायदा काय, हे आपण पुढे चर्चा करूया. पुढे वळूया. पुढच्या विचारांचा प्रकार, विचार लहरींचा प्रकार म्हणजे आहे डेल्टा वेव्स. या झिरो पॉईंट फाय ते चार हर्ट्स या फ्रिक्वेन्सीमध्ये असतात. आता डेल्टा वेव्सबद्दल फारसं काही बोलण्यासारखं नाही, कारण डेल्टा वेव्स म्हणजे गाढ झोप, स्वप्न अवस्था. जेव्हा तुम्ही झोपेत असता, तुमची बॉडी रिकवर होत असते, तेव्हा तुमचे विचार अगदी अगदी स्लो झालेले असतात, मंद झालेले असतात आणि ती जी अवस्था आहे ती आहे डेल्टा स्टेट. पुढची जी अवस्था आहे ती फार इंटरेस्टिंग आहे. आता आपण विचार लहरींमध्ये हळूहळू कमी कमी होत चाललेलो आहोत, म-, आपली गती मंदावते आहे. बीटा वेव्स हे तेरा ते तीस हर्ट्स होते, अल्फा आठ ते बारा, थिटा चार ते सात, डेल्टा झिरो पॉईंट फाय ते चार. आता गंमत बघा, पुढच्या विचार लहरींचं नाव आहे गामा वेव्स आणि यांची फ्रिक्वेन्सी किती आहे माहिती आहे का? तीस ते शंभर हर्ट्स. बीटा वेव्स पेक्षाही जास्त यांची गती आहे. या इतक्या जलद विचार लहरी कशा काय निर्माण होतात? जेव्हा तुम्ही एखाद्या प्रॉब्लेमचं सोल्युशन शोधण्यामध्ये इतके गुंगले आहात, तुम्ही एखादा गोष्टीचा अभ्यास करताय, एखादा शोध लावताय, तुम्ही शास्त्रज्ञ आहात असं धरून चालूया, आणि तुम्ही एखाद्या गोष्टीचा शोध लावताय, तेव्हा तुम्ही अभ्यास करताय, विचार करताय, तेव्हा तुमचा मेंदू बीटा स्टेटमध्ये आहे, बरोबर? बीटा विचार लहरी निर्माण होत आहेत. मात्र तुमचा फोकस, तुमचं ध्यान इतकं तीक्ष्ण होऊन जातं की तुमच्या विचारांची गती इतकी फास्ट होऊन जाते की तुम्ही बीटाला देखील क्रॉस करतात. या जगाचे स्ट्रेस, भीती, माझं सर्वायवल या सगळ्या गोष्टी तुम्ही विसरून जातात आणि तुम्ही फक्त त्या प्रॉब्लेमवर कॉन्सन्ट्रेट करतात आणि अचानक तुम्हाला त्याचं उत्तर येतं. आणि तो क्षण म्हणजे चकित करून टाकणारा क्षण असतो की अरेच्चा, याचं उत्तर कसं काय मला आलं. एक युरेका मोमेंट जी असते ना, त्या मोमेंटला म्हणतात गामा वेव्स, गामा फ्रिक्वेन्सी. जेव्हा तुमचा मेंदू इतक्या जलद विचार लहरी निर्माण करतो की तुम्हाला या सृष्टीचं ज्ञान मिळू लागतं, अद्भुत चमत्कारिक ज्ञान तुमच्यापर्यंत येऊ लागतं, तुम्हाला साक्षात्कार होऊ लागतात, तुम्हाला अचानक कोडी सुटतात, उत्तरं सापडतात, तेव्हा तुमच्या विचार लहरींची फ्रिक्वेन्सी असते गामा. आता ही मिळवणं तितकंच कठीण आहे, नाही का? नॉर्मल माणसं ही गामापर्यंत शक्यतो पोहोचत नाहीत. मात्र जे योगी पुरुष आहेत, ज्यांना साक्षात्कार होतात, या जगाची कोडी सुटतात, जसं गौतम बुद्ध आहेत किंवा परमहंस योगानंद आहेत, नीम करोली बाबा आहेत, असे लोक ज्यांना या विश्वाची कोडी सुटलेली आहेत, ज्यांच्याकडे असे अद्भुत आध्यात्मिक किंवा वैज्ञानिक ज्ञान होतं जे कुठून आलं कोणालाच माहिती नाही, ते आलं गामा विचार लहरींमुळे.
आता मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत की कधी कोणत्या विचार लहरींचा तुम्हाला फायदा करून घेता येईल आणि कसं काय या विचार लहरींपर्यंत आपल्या मेंदूला न्यायचं. आता बीटा वेव्हसाठी आपल्याला फारशी मेहनत करण्याची गरज नाहीये. आपण दैनंदिन आयुष्यात ह्या बीटा विचार लहरींमध्येच विचार करत असतो. उलट आपल्याला त्याच्यापासून दूर न्यायची स्वतःच्या मनाला गरज आहे. जेव्हा एखादं लहान मूल चित्र काढत असतं किंवा काहीतरी क्रिएटिव्ह गोष्ट करत असतं तेव्हा ते मूल अल्फा स्टेटमध्ये असतं. जर तुम्ही कलाकार असाल, कलावंत असाल किंवा काहीतरी नवीन क्रिएट करण्याची, निर्माण करण्याची तुमच्यामध्ये जिज्ञासा आहे तर alpha waves या तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. जर तुम्हाला स्वतःच्या मेंदूमध्ये अल्फा विचार लहरी निर्माण करायच्या असतील तर एखादी कला तुम्हाला जोपासली पाहिजे. तुम्ही जेव्हा चित्र काढता, संगीत ऐकता किंवा वाजवता, एखादं वाद्य वाजवता किंवा सूर्यास्त पाहता, निसर्गासोबत वेळ घालवता तेव्हा तुम्ही अल्फा विचार लहरींना आपोआप निर्माण करत असता. जेव्हा तुम्ही ध्यानधारणा करता, जेव्हा तुम्ही खोल ध्यानात गेलेला असता, तुम्हाला स्वतःच्या शरीराचा विसर पडतो, जेव्हा तुम्ही या ब्रह्मांडाशी एकरूप झालेला असता तेव्हा तुम्ही थिटा विचार लहरींना निर्माण करता. जेव्हा तुमचं चेतन मन संपूर्णपणे शांत झालेलं असतं तेव्हा अचेतन मन जर तुम्हाला जागं करायचं आहे तर तुम्हाला थिटा या विचार लहरींना निर्माण करायचं आहे आणि ते तुम्ही ध्यानधारणेतनं करू शकता. जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं अचेतन मनाची शक्ती, ती आत्मसात करायची असेल तर या थिटा विचार लहरींना तुम्हाला निर्माण करायचं आहे ध्यानधारणा करून, रेग्युलरली दररोज करून. डेल्टा विचार लहरी निर्माण करताना काही मेहनत करण्याची गरज नाहीये, झोपेत आपोआप आपण त्या अवस्थेत जातो आणि ती जी अवस्था असते तिथे फक्त आपली बॉडी हील होत असते, रिकवर होत असते, त्यामुळे तिथे पोचण्याची आपल्याला काही मेहनत करण्याची गरज नाहीये. गामा विचार लहरी जर निर्माण करायच्या असतील तर तुम्हाला एखाद्या गोष्टीवरती मन सखोलरित्या केंद्रित करणं गरजेचं आहे. जसं आपण त्राटक करतो, त्राटक हे एक मनाचा फोकस वाढवण्याचं एक साधन आहे, ते तुम्ही केलं किंवा तुम्ही सखोल साधना केलीत, तुम्ही लेखक असाल, कलाकार असाल, विज्ञानाशी तुमचा संबंध असेल किंवा तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्हर असाल, इंजिनियर असाल, कोणीही असाल तुम्ही, मात्र तुमच्या क्षेत्रात तुम्हाला जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर शोधून काढायचं असेल तेव्हा तुम्ही संपूर्ण लक्ष केंद्रित करून जर त्या प्रश्नावर फोकस केलं तर तुमचं मन जे आहे ते आपोआप गामा विचार लहरींना निर्माण करतं आणि आपोआप सगळी कोडी सुटतात. यासाठी सखोल ध्यानधारणा करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा आपण या थिटा विचार लहरींमध्ये असतो. जेव्हा एक छोटंसं कुक्कुलं बाळ नुकतंच जन्माला येतं ना, तेव्हा ते संपूर्णपणे ते शांत असतं, त्याचे विचार निर्माणच झालेले नसतात, अत्यंत स्लो विचार असतात. नंतर ते मूल जसं जसं सहा महिने दहा महिन्याचं होतं, एक वर्षाचं होतं, तसं ते थिटा विचार लहरींमध्ये येतं. त्यामुळे एक लहान बाळ जे असतं ते अचेतन मनानंच काम करत असतं. त्याचं अचेतन मन त्याला सांगतं इथे रांगत जाते, तिथे रांगत जातं. त्याचं चेतन मन हे अजून निर्माणच झालेलं नसतं. म्हणूनच लहान बाळ आपल्याला एवढी आकर्षक वाटतात, एवढी गोड वाटतात, कारण ते अचेतन मनानं कार्य करत असतात. एक बाळ पॉझिटिव्हिटीचा, आनंदाचा केंद्रबिंदू का बनतं? कारण ते फक्त स्वतःच्या अचेतन मनाचा वापर करत असतं. त्यामुळे जर तुम्हाला देखील स्वतःच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्हिटी, आनंद हवा असेल तर अचेतन मन कार्यरत करणं गरजेचं आहे आणि थिटा विचार लहरींना निर्माण करणं गरजेचं आहे ध्यानधारणा करून. जेव्हा एखादं मूल सहा ते दहा वयोगटात येतं तेव्हा ते अल्फा विचार लहरी निर्माण करतं. म्हणूनच तुम्ही नोटीस केलं असेल की सहा ते दहा वर्षांची जी मुलं असतात ही अत्यंत कल्पक असतात. त्यांच्या मनात तुम्ही कोणतंही बीज रोवा विचाराचं, ते त्याचं झाड बनणारच आहे. तुम्ही एखाद्या मुलाला सांगितलं की अरे हे बघ, हे तू सुपरमॅन आहेस आणि मी तुला हे ओढणी लावतोय आणि आता तू उडू शकतोस, तर त्याला खरंच तसं वाटतं की तो उडू शकतो. ते खरंच ते या खोलीतनं त्या खोलीत सुपरमॅन बनून फिरतात. का? कारण त्यांचं मन जे आहे ते अल्फा विचार लहरींवर कार्यरत करत असतं. त्यांची जी कल्पकता आहे, क्रिएटिव्हिटी आहे, ती उच्चांकावर असते. त्यामुळे या वयात जर तुम्ही मुलाला एखादी कला शिकवली, पेंटिंग म्हणा, अभिनय म्हणा, गायन म्हणा, वादन म्हणा, डान्स म्हणा, तेव्हा ते खूप पटकन ते कॅच करू शकतं, पटकन ते शिकू शकतं, कारण तेव्हा त्याची क्रिएटिव्हिटी, कल्पकता उच्चांकावर असते. आणि मग जसं जसं आपण मोठे होतो, बारा तेरा वर्षाच्या नंतर आपण हळूहळू बीटा विचार लहरींमध्ये शिफ्ट होतो. आणि हा शिफ्ट जेव्हा होतो तेव्हा आपण बाहेरच्या जगाचा विचार करू लागतो. हा माझ्याबद्दल काय विचार करतोय, ही माझ्याबद्दल काय विचार करतेय, आज आईबाबांच्या मी अपेक्षा पूर्ण करतेय की नाही, मी अभ्यासात मागे पडतेय का, हे जे सगळे विचार आपल्या हळूहळू मनात यायला लागतात जेव्हा आपण टीनेजर होतो. ते का होतो, तो बदल का होतो? कारण आपण अल्फा टू बीटा आलेलो असतो. आता पुन्हा आपल्याला ही उलटा प्रवास करायचा आहे, beta to alpha, alpha to theta, theta to gamma आपल्याला यायचं आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करते मी की तुम्हाला आजचा हा विषय जो आहे तो कळला असेल, आवडला असेल, तुम्ही आत्मसात केला असेल आणि तुमच्या आयुष्यात याचा तुम्ही नक्कीच उपयोग करा. तुम्हाला याच्यातनं काय फायदा झाला ते खाली कॉमेंट सेक्शनमध्ये मला लिहून कळवा. काही सजेशन्स असतील तर तेही मला सांगा. आणि आजच्या या व्हिडिओमधनं जर तुम्हाला थोडंसं जरी काही ज्ञान प्राप्त झालं असेल, आनंद प्राप्त झाला असेल, काही नवं नवी माहिती मिळाली असेल तर आजचा हा Sunday चा recharge शंभर टक्के यशस्वी झाला असं मी समजते. गुड नाईट, शुभरात्री.